आज येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची पूर्व तयारीची आमची मीटिंग होती. त्या मीटिंगला आमचे AICCचे संघटन महासचिव खासदार वेणुगोपालजी, आमचे प्रभारी शुक्लाजी, आमचे CLP नेते बाळासाहेब थोरात, आमचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवारजी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, शिंदे साहेब, सगळीच मान्यवर बंटी पाटील, वर्षा गायकवाड, वसीम खान, माणिकराव ठाकरे साहेब आणि सगळीच नेते मंडळी उपस्थित होती. आणि आम्ही पूर्ण आपला ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे. याच महिन्यापासून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यातल्या आणि केंद्र सरकारच्या जनता विरोधी जे धोरण राहिलं त्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृतीचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्याला देशाचं संविधान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हे दोन्ही वाचवण्याचा संकल्प या कॅम्पेनमध्ये आम्ही करू, प्रचारामध्ये करू आणि त्या दृष्टिकोनाचा एक संपूर्ण प्लॅन आम्ही केलेला आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि त्यासाठी आमच्या तिन्ही पक्षाचं सगळ्या प्रमुख प्रमुख लोकांची एक मिटिंग पण आता लवकरच होणार आहे आणि त्या माध्यमातून तातडीनं जागा वाटपाचाही जो प्रश्न आहे तो निकाली काढला जाईल. 30 ऑगस्टला राजीव गांधींचा जन्मदिवस, त्यांचा जन्मसुद्धा मुंबईत झालेला होता आणि तो कार्यक्रम एक मोठा कार्यक्रम इथून आम्ही घेणार आहोत. त्याच्यामध्ये बूथच्या पूर्ण अध्यक्षतेची बॉडी, तालुका पातळीचे कार्यकर्ते, जिल्हा पातळीचे कार्यकर्ते मुंबईमध्ये येतील आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, आमचे नेते राहुल गांधीजी त्यांनाही आम्ही त्या कार्यक्रमाला निमंत्रित करणार आहोत. आणि तिथूनच महाराष्ट्र विधानसभेचा शंखानाद प्रचाराचा नारळ फोडण्याचा एक संकल्प आम्ही करतो आहे. आणि हे सगळं कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राला एकूण गुजरातला मोठं करण्याचा जो संकल्प महाराष्ट्रातल्या युतीच्या महायुतीच्या सरकारने जो केलेला आहे, महाराष्ट्र वाचवणं हाच आमचा त्याच्यामधला संकल्प राहणार आहे आणि त्यासाठी एक पूर्ण प्लॅनिंग, एक नियोजन आम्ही आज केलेलं आहे. आणि मला वाटतं की निवडणुकीची सुरुवातीची मीटिंग, एक सक्सेस मीटिंग आज या ठिकाणी झालेली आहे. काय प्रश्न विचारायचा विचारा.
विधान परिषद निवडणुकामध्ये आपण त्या संदर्भात काही
ते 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 बोलतील. अजून दुसरे
नाना तोच विषय हॉट आहे.
हुआ है और आगे क्या रणनीति है आप लोगों की?
सर बात करेंगे हिंदी में.
नाना ना.
नाना, तुम्ही आज किती जागांची चाचपणी केलेली आहे? सगळ्या जागांची करता की काही सिलेक्ट जागांची चाचपणी?
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या जागेची चर्चा करणार आहोत. त्यामुळे आज चाचपणी हा विषय नाही आहे. आमचे सर्वे चालू झालेले आहेत, आमचं काम सुरू झालेलं आहे आणि काँग्रेसने लोकसभेमध्ये जो बेस घेतलेला होता की मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय झाले पाहिजे, तेच बेसिक आमचं आहे. आणि आम्हाला वाटतं की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न हा सुचारू पद्धतीनं आणि सामूहिक पद्धतीनं सुरू होणार.
शरद पवार गट आणि ठाकरे गट हे दोघे, या दोघांची नेते मंडळी एक वेगळी बैठक घेताना पाहायला मिळतात सातत्याने. हे स्वतःहून महाविकास आघाडीमधल्या जागांचं जागा वाटप करतात. तुमच्या वाट्याला येणार का? कारण की तुम्ही मोठे भाऊ ठरलात.
नाही, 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 हे बघा, उद्धव साहेब किंवा पवार साहेब हे बोलले तर 23 तारखेला MCAची निवडणूक आहे. एक अजून ती महत्वपूर्ण एक निवडणूक 23 तारखेला आहे, तर ते त्या विषयावर बोलत असतील. विधानसभेच्या निवडणुकांचा अजून कुठलीही चर्चा आमच्या तिघांमध्ये अजून सुरू झालेली नाही, ती तातडीनं होणार.
नाना भाऊ, तुम्ही म्हणतात की चर्चा झाली नाही, परंतु दुसरीकडे संजय राऊत म्हणतात, नाना भाऊ, तुम्ही म्हणतात की चर्चा झाली नाही, संजय राऊत तिकडे दावा करतायत की महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला आहे आणि आमच्या जागा झाल्या आहेत.
ना, तुम्ही सर्वे केला म्हणताय. नाना, तुम्ही सर्वे केला म्हणताय, सर्वे सुरू केलाय.
ते इकडे एक दावा करतात, तुम्ही दुसरीकडे वेगळा दावा करता.
नाही, आम्ही दावा कुठे केला? संजय राऊतांनी जो काही विषय उपस्थित केलेला आहे, ते म्हणलं की आमची चाचपणी झाली, 25 जागा आम्ही मुंबईमध्ये लढतो आहे, अशी चाचपणीचा उद्देश. तर आम्ही 288 जागाचा आहे, त्याच्यामुळे हा भांडणाचा विषय नाही आहे. सामूहिकरित्या जेव्हा आम्ही बसू त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा मार्ग काढला जाईल. Thank you.
नाना, तुम्ही सर्वे
सर, केसी साहब, एक सवाल ये है, पिछला जो चुनाव हुआ था, पिछला जो चुनाव हुआ था, केसी साहब,
नाना, एक मिनिट,
केसी साहब,
पहिले मराठी.
एक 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 प्रश्न तुम्हाला फक्त, की सर्वे तुम्ही सुरू केलाय म्हणताय, सर्वे काही निवडक तुमच्या जागांपुरता केला का संपूर्ण महाराष्ट्रात सर्वे करताय 288 जागावर?
बघा, महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला पुढे जातो आहे, त्यामुळे कुठल्या जागा कुठल्या पक्षासाठी सोयीस्कर असतील त्या पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये सर्वे सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा एकच उद्देश आहे की महाभ्रष्ट आणि महाराष्ट्राला विकणारी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हाच काँग्रेस पक्षाचा उद्देश आहे. आणि मागच्या काळात आम्ही सांगितलं की जागा कोण जास्त घेतो की कमी घेतो हा वाद नाही, वाद आहे महाराष्ट्राच्या भ्रष्ट आणि महाराष्ट्राला विकणाऱ्या सरकारला समूळ नष्ट करणं हा एवढाच प्रश्न काँग्रेसच्या समोर आहे आणि काँग्रेस त्या पद्धतीचं काम करत आहे.
एक सवाल ये है, पिछला जो चुनाव हुआ,
विदर्भ अरे एक मिनिट थांब ना. विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मागच्या 15 दिवसांपासून पवारांचे काही पदाधिकारी, नेते जे ते विदर्भात मूठ बांधणी, पक्षबांधणी करताना पाहायला मिळत आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता आणि तुमची तिकडे कशी तयारी असते? सर्वात जास्त खासदार तुमचे.
मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या लेवलवर त्यांना मोठं होण्याची इच्छा ठेवणे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. प्रत्येक पक्ष संघटनात्मक काम प्रत्येक भागामध्ये करते आहे, त्यामुळे कोणालाही त्याचा विरोध राहण्याचं काही कारण नाही. मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नावर न जाण्यापेक्षा महाराष्ट्र वाचवणं, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे काँग्रेससाठी महत्त्वाचं आहे आणि म्हणून काँग्रेस त्याकडे बघत आहे आणि तेच आम्ही लोकसभेमध्ये पाहिलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा महाविकास आघाडीला आम्हाला मिळाली.
एक मिनट, पिछले चुनाव में वो राज्यसभा का चुनाव हुआ था, उसमें क्रॉस वोटिंग हुई थी, तब उसी तरीके की कार्रवाई आप लोगों ने की। इस बार भी 7 वोट फूटने की संभावना जताई जा रही है और उस बारे में जानकारी भी है. कांग्रेस पार्टी क्या इन 7 लोगों के खिलाफ कोई कार्रवाई करेगी कि जो पिछले तरीके के जैसे ही इस बार उनको छोड़ दिया?
हमारे पास पूरा जानकारी है, हम एक्शन कर दिया. भविष्य में आप देखेंगे क्या एक्शन है, क्या एक्शन कर दिया. हम एक्शन कर दिया. Discipline is very much important issue Congress party में, हम उसी तरफ एक्शन कर दिया.
सर, क्या
आज का बैठक इलेक्शन प्रिपरेशन के बारे में अच्छा डिस्कशन हो चुका.
हम कांग्रेस का पूरा संगठन के लिए मजबूत करने के लिए डिस्कशन हो चुका. We are going to be united. Entire Congress leaders today we decided that entire पूरा कांग्रेस नेतागण एक ही शब्द के रूप में बोलना चाहिए. That we are decided today. We are in one voice. Our aim is to remove this corrupt government from Maharashtra. This government is not a natural government. You people know that. This is an unnatural government. चोरी वाला है बिल्कुल ही. हाँ, तो बिल्कुल देखो, we are going to form the government. Maha Vikas Aghadi, we are fighting the election in the banner of Maha Vikas Aghadi, Congress, Shiv Sena, NCP, we will fight together. Of course, every party has their own ideas, their own planning, their own organization structure. They will do their organization structure. But in election, we will fight together. All three will fight together. We are very much committed to defeat this corrupt government in Maharashtra. Coming days, that's going to happen. Now the atmosphere in India is also totally changed. You know that. After the parliament election, what happened? Within 1 month, by election ho chuka. Out of 13, BJP got 2. We got 11. Clear message है country में. You have to understand how much they misuse the government machinery in these elections. In Uttarakhand, their entire police was in the field. They not even allowed us to, our voters to go to the polling booths. We, our people, called the DGP, DGP didn't took the phone. Even though we won Badrinath, I think you are understanding the word which we are using. After Ayodhya, we won Badrinath. We won both the seats in Uttarakhand. In Himachal, just before the election day, entire ED is there to investigate against CM Sukhu. Complete raid happened. Then also Himachal, we won. Now Himachal, we have 40 MLAs. Uttarakhand, we won. Therefore, my point is that the country's atmosphere is totally changed. Therefore, coming Maharashtra also, people of Maharashtra will teach a lesson to the BJP people, the corrupt people. We are Congress Party and the Maha Vikas Aghadi will plan a good campaign, good narrative. Maharashtra will come with us.
KC sir, एक सवाल ये है, सीट शेयरिंग को लेकर भी कोई बातचीत आप लोगों के अंदर हुई है क्या? क्योंकि बार बार आपकी पार्टी से भी कई बार इस तरह के बयान आए कि 150 सीटों पर लड़ेंगे, शिवसेना यूबीटी ग्रुप से भी आता है कि हम 150 सीट पर लड़ेंगे. क्या आप लोगों का इंटरनल कुछ बातचीत हुई है क्या?
बयानबाजी.
एक चीज. दूसरा, क्या एमवीए का चेहरा डिसाइड हुआ है क्या? क्योंकि कई बार कहते हैं उद्धव ठाकरे चेहरा होंगे सीएम का.
उस इश्यू पर हम बात नहीं शुरू किया, but we are in touch with all these parties leaders. We will formalize these things very soon.
चेहरा कौन होगा?
केसी साहब,
You spoke about taking action against the MLAs who had cross-voted.
Everything.
If you could explain what is the action that will be taken?
I already told, we already took action. The people will vote against Congress party. We know that. You will see that what is the action. I cannot say that what is the action going to be happen now, but you can see that what is the action going to be happen in future.
Will they be denied tickets,
केसी साहब,
Sir, name, name,
sir? Sir, will
एक सवाल
sir, name please.
they be denied tickets? Will those people be denied tickets?
You can have your own assumption.
केसी साहब, एक सवाल ये भी है कि लोकसभा के चुनाव के समय मुस्लिम कैंडिडेट को इस बार प्रतिनिधित्व नहीं दिया गया था, इसलिए मुस्लिम समाज काफी तौर पे नाराज था और अभी विधान परिषद में भी वही चीज देखने मिली. कांग्रेस पार्टी को मुस्लिम समाज कहता है कि कांग्रेस पार्टी को सिर्फ हमारा वोट चाहिए, हमारा प्रतिनिधित्व नहीं चाहिए. क्या इस बार कांग्रेस पार्टी इस तरीके का कोई बदलाव चाहेगी कि मुस्लिम कम्युनिटीज को साथ लेके चले?
We are friendly with every community. We want to be with every community, especially and minorities also. Of course, minorities also voted for Congress completely. But we are going to address the sentiments of the every communities, including minorities.
KC sir, एक सवाल है उत्तर प्रदेश से जुड़ा हुआ. उत्तर प्रदेश में सरकार की तरफ से और अधिकारियों की तरफ से कांवड़ यात्रा के दरमियान जिस रूट से जाता है वहां दुकानों पर नाम लिखने को लेकर आदेश जारी किया गया है. बहुत ज्यादा उस पर बयानबाजी भी हो रही है. प्रशासन का कहना है कि लोगों तक सही जानकारी रहे, कांवड़ यात्रा के दौरान किसी तरह की कोई घटना न घटे, इसलिए यह आदेश दिया गया. इस पर क्या कहेंगे?
We are not going to bother this much issue because people of Uttar Pradesh have given a clear-cut reply during the past Lok Sabha election. Now we are going to focus the issues of unemployment, farmer issues, and this price rise. All these issues are there. These people want to divert all these issues to this communalization. So we don't want to follow on all these traps. We are very much clear about the narrative which you have to put in before the public.
KC sir,
There are more than 30 MLAs who are upset that similar thing happened in 2022, similar thing happened in
जिन्होंने
You are again victim.
2024.
You are again.
But
I already done that answer. Nothing else is there.
have you other
KC sir,
KC sir, KC sir.
कोई समय सीमा है, कोई बता गया है
Brother, one thing you have to understand. In last parliament election, so many people deserted us. In Maharashtra also, big leader deserted us. Then what happened in Nanded? That is a message to all these people, clearly.
Sir, KC sir.